सुभाष शर्मा यांनी सेंद्रिय पद्धतीने शेती करून प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याचे ठरविले तेव्हा सुरुवातीला त्यांना उपहास झाला.
ते अभ्यास करणं बाकी झाले मागे करणार वगैरे सर्व बरोबर, पण ते जे सांगतात हे फार कळणं कठीण आहे.
अनेकांनी विरोध केला.
त्याच्यामुळे प्रत्येकाच्या जीवनात, व्यक्तीच्या, संघटनेच्या, समूहाच्या, संस्थेच्या उपहास हा जीवनातली पहिली सुरुवात असते.
लोकांनी त्यांना वेडे ठरवले. परंतु कुणाच्याही बोलण्याकडे लक्ष न देता ते माती व पाण्याची सेवा करीत राहिले. त्यांनी आपल्या सिद्धांतासाठी सर्व प्रकारचे परिश्रम घेतले. शेताच्या बांधाबाहेर चप्पल काढून शिवारफेरी मारायला लावणाऱ्या सुभाषजींनी काळ्या आईवर श्रद्धापूर्वक केलेल्या प्रेमाची पावती म्हणजे भारत सरकारने जाहीर केलेला पद्मश्री पुरस्कार होय, असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय सहसंपर्क प्रमुख सुनीलजी देशपांडे यांनी येथे व्यक्त केले.
उपहासानंतर विरोध होतो. ज्यावेळी तो खरंच उपहासाने वरती गेला तर विरोध होतो. आणि सुभाषजीच्या जीवनातही उपहास झाला. म्हणजे लोक असं म्हणत, काय तो हे काय को सुंदर, काय को बर्बाद होतोय. म्हणजे अनेक उदाहरणं आहेत, इथेही दोन त्यातली आहेत की जे म्हणणारे होते बर्बाद व्हा, तो पिछाडीवर जायला आणि होतच.
दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या वतीने दीनदयाल प्रबोधिनीतील भगवान बलराम सभागृहात आयोजित सत्कार समारंभात ते बोलत होते.
आणि या देशाला कसं म्हणता येईल अशा प्रकारचा प्रयत्न इंग्रजांनी सुरू केला.
राज्याचे मृदा व जलसंधारण मंत्री नामदार संजय राठोड
हे जेव्हा इंग्रज लोक या देशातून गेले, 1900
हा पुरस्कार मिळाला.
यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला.
पण इथपर्यंतच थांबलं नाही. या पुरस्काराचे मानकरी कोट्यावधी आहे. कोण आहे? तर शेतातले झाड, शेतातले जीव जंतू, पशु पक्षी, पाखरं, आणि त्याच्यापेक्षाही अजून माझ्यासोबत काम करणारे माझे, ज्यांना आपण माणसं म्हणतो, असे चांगल्या हृदयाचे माणसं जे 40-40 वर्षापासून माझ्यासोबत घाम गाळते आहे. अशा घाम गाळणाऱ्यामुळे हे सगळं हा पुरस्कार त्यांच्यासाठी धावून आला, माझ्यासाठी नाही. त्यांनी कर्तृत्व केलं, त्या मातीने केलं, त्या पाण्याने केलं, त्या वृक्षांनी केलं, त्या जीव जंतू जीवाणूंनी केलं, त्यांच्या कर्तृत्वामुळे हा पुरस्कार मिळालेला आहे. म्हणून खरे मानकरी ते आहे. पण होता त्याच्यासाठी संघाचे चिंतक, संघाचे विचारक असे माझे, आता त्यांनी मला थोरलं बंधू म्हणलं तर मी लहान बंधू म्हणतो, पण कर्तृत्वाने थोर आहे माझ्यापेक्षा, असे आमचे बंधू, त्यांनी माझ्या एका प्रकारचे चांगल्या दिवसात चांगले दिवस, वाईट दिवस, चांगले दिवस, प्रत्येक वेळी त्यांनी मला माझी साथ काही सोडली नाही. आणि तयार करायचं आहे म्हणजे उद्या माझा समाज वाचेल. मी फक्त माझ्या पुरता विचार नाही करत आहे, आजची जी शेती करतोय ते तुमच्यासाठी विचार करून मी शेती करतोय. मग तिसरं काम करतोय पर्यावरण, म्हणजे नाकाने आपल्याला शुद्ध हवा मिळाली पाहिजे, शुद्ध पाणी मिळालं पाहिजे आणि शुद्ध मातीतलं अन्न मिळालं पाहिजे. हे मिळेल तर आपण क्लायमेट चेंजला सामोरं जाऊ, कारण त्या क्लायमेट चेंजच्या सोल्युशनच्या सगळ्या सिस्टीम उभ्या केलेल्या आहेत, ते लॉंग टर्म आहे. पण आता मी म्हणतो हे तीन प्रोडक्शन आहे.
शेतीवर वेगवेगळे प्रयोग खऱ्या अर्थानं जर केले तर शेतीसुद्धा ही परवडू शकते. आणि याचं उदाहरण मी सुद्धा पाहिलेलं आहे. माझे वडील सुद्धा आज 87 वर्षाचे आहेत आणि ते नेहमी सांगायचे, आजही सांगतात की मी जेव्हापासून शेती करतोय कधी शेती मला घाट्यात आली नाही. आजही 87 वर्ष वय असताना शेतीतले 5
ते तेव्हा हसत होते. सुभाषजींनी स्वतःची मला वाटते अनेक एकर शेती त्यांना हे करत असताना हे विकावसुद्धा लागली, ज्याची आज करोड.